श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस आनंदात जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 18 सप्टेंबर रोजी सूर्यग्रह कन्या राशीत प्रवेश करणार आहे, जिथे आधीपासून शुक्र आणि केतू विराजमान आहेत. ज्योतिषशास्त्रानुसार जवळपास 18 वर्षानंतर कन्या राशीमध्ये मानसन्मानाचा कारकग्रह सूर्य, भौतिक सुखाचा कारकग्रह शुक्र आणि छायाग्रह केतूचा संयोग निर्माण होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार 18 सप्टेंबर रोजी सूर्यग्रह कन्या राशीत प्रवेश करणार आहेत, जिथे आधीपासून शुक्र आणि केतू विराजमान आहेत. या तिन्ही ग्रहांच्या एकत्र येण्याने त्रिग्रही योग निर्माण होईल, ज्याचा फायदा 12 राशींपैकी काही राशींच्या व्यक्तींना पाहायला मिळेल. या राशींच्या व्यक्तीचे भाग्य चमकेल. त्रिग्रही योगाने आयुष्यात येणारे सुखाचे क्षण. पहिली रास आहे कन्या. त्रिग्रही योगाच्या प्रभावाने कन्या राशीच्या व्यक्तींना अनेक लाभदायी परिणाम पाहायला मिळतील. हा संयोग कन्या राशीच्या व्यक्तींसाठी खूप फायदेशीर ठरेल. या काळात तुमच्या आत्मविश्वासात वाढ होईल. शिक्षणातील अडथळे दूर होतील. करिअरमध्ये चांगले बदल पाहायला मिळतील. अडकलेले पैसे परत मिळतील. धार्मिक कार्यात मन रमेल. नव्या नोकरीची ऑफर मिळेल. वैवाहिक जीवन सुखमय राहील. दुसरी रास आहे तूळ. तूळ राशींच्या व्यक्तींसाठी शुक्र, केतू आणि सूर्याची युती सकारात्मक परिणाम देणारी ठरेल. या काळात तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतील. बँक बॅलन्स वाढेल. उत्पन्नाचे नवे स्रोत मिळतील. या काळात शत्रू तुमच्या वाटेला जाणार नाहीत. व्यवसायात आकस्मिक Dhanlabh होतील. दूरचे प्रवास घडतील. तसेच स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्यांना हवे तसे यश मिळेल. आर्थिक चणचण दूर होण्यास मदत होईल. उत्पन्नाचे नवे मार्ग सापडतील. अडकलेली कामे पूर्ण होतील. तिसरी रास आहे धनु. त्रिग्रही योगांचा धनु राशीच्या व्यक्तींसाठी अनेक फळ देणारा ठरेल. तुमची आर्थिक परिस्थिती सुधारेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. नव्या वस्तू खरेदी करू शकाल. आनंदी वार्ता कानी पडतील. कुटुंबियांचे संबंध चांगले होतील. तीर्थक्षेत्रांना भेट द्याल. नवीन वाहन, प्रॉपर्टी विकत घेऊ शकता. या काळात नोकरीत पद, प्रतिष्ठा आणि पगार होईल. करिअरमध्ये चांगले यश मिळेल. आरोग्य चांगले राहील. मन प्रसन्न राहील. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. बाजूच्या बेल आयकॉनला क्लिक करा. त्यामुळे सर्वात आधी आपल्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल.
पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.